नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
कांता आगाव.
काय होतंय तुम्हाला?
मला ही मान दुखते खूप, पाठण मान खूप दुखते.
अजून?
हेच पाठणच जास्त दुखते म्हणजे मान पूर्ण जाम होते.
बॅक पूर्ण पूर्ण जाम आहे. हे मागे शिबिरमध्ये भेटलं होतं त्यावेळेस पण तुम्ही सांगितलं होतं.
हो, तर त्यावेळेस मला फरक पडला म्हणून अजून एकदा करून घेतलं.
जरा चालून बघा जरा. दोन्ही पायांवर जसं बाथरूमला बसतं तसं बसून दाखवा बरं जरा. कुठं ताण येतोय आता?
ते मानाला आणि कमराला, पाठीला.
मानेला, कमरेला, पाठीला म्हणजे पूर्ण येतं. बाकी गुडघ्याचा वगैरे काय प्रॉब्लेम नाही?
नाही, गुडघ्याला नाही.
ठीक आहे, उठा. बस. ट्रीटमेंट करतो पण जरा दुखेल.
हं.
आणि व्यायाम मी मागेही जे व्यायाम सांगितला होता तो केला नाही, त्याच्यामुळे जाम झालेलं आहे.
हो. हो, नाही केला. हं.
तर आपण व्यायाम सांगाल मी ते व्यायाम करत राहा.
हो.
तुम्हाला जास्त ट्रीटमेंटची गरज नाही. व्यायामाने तुम्ही लूज होताल. ते एक ट्रीटमेंट करून बघूया काय फरक पडतो.
हो. चालेल.
धन्यवाद.